अवचितवाडी.
काय आणायचं शेठ? चार नंबरला सहा वडापाव.
बर बर.
हा बोल. आलं आलं.
दाजी या या दाजी बसा. दाजी तुम्हाला सांगतो, हे फाट्यावरच आहे ना संजीवनी हॉटेल, इतकं फेमस आहे ना इथं. तुम्हाला सांगतो, गरम गरम वडापाव, जिलेबी, बुंदीचे लाडू, गुलाबजाम आणि मिसळ तर आहे ना अप्रतिम मिळते इथं. काय भाचा काय खाणार मग?
मामा एक मिसळ पाव सांगा.
मिसळ खायची तुला? अरे एक नंबर मिसळ आहे संजीवनी मधली. हा दाजी तुम्ही
सांगा ना मग मामा.
नाही, संजीवनी हॉटेल चांगलं आहे. हा रस्सा वडा सांगा.
मग हा रस थोडा सांगायचा. अय अरे कोणी आहे का नाही इथं?
हा बोला ना शेठ.
अय एक मिसळ बरं का, आणि दोन रस्सा वडा आणि एक पाणी बॉटल पटकन आणायची बरं का.
हा
हा दाजी चला, तुम्ही वा पुढं, मी आलो बिल देऊन. हा किती झाले तुम्ही?
दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस का? आपल्या जालूच्या नावावर म्हणा.
बर बर. ए जालू,
येऊ का जालू? चला.
आवरलं सगळं शेठ काम आपलं, तेवढं बघा ना.
अरे तुला तीनशे रुपये रोज आहे ना, म्हणजे दोनशे वीस रुपये तो मित्र नाश्ता करून गेला, हा तो ऐंशी रुपये घेऊन जा, म्हणजे ऐंशी रुपये घे आणि उद्या ये कामावर.
हा हा हा.
कोण वाढ आहे गावामध्ये?
लय ऊन म्हणजे आता ते बोरला पाणी कमी पडलंय, गावात प्यायचे पाणी टंचाई होईल.
ए माणसं दिसते की नाही?
अरे काय आलं?
काय झालं, कमून तोंड टाकून वाढायला?
काय नाही deputy.
अरे काय नाही झालं म्हणतो, मग रडतो का म्हणून?
हा अरे काय आलं जालू सांग.
डोळ्यातून पाणी आलं त्याच्या. काय झालंय?
हा डोळ्यातून पाणी आणलंय.
काय नाही deputy,
अरे काय नाही म्हणतो, डोळ्यात पाणी येतंय जाल्या, काय झालंय सांग.
ए याला तू कुचमून बरोबर वाटत नाही बरं का. तू असा हसतो खेळतो ना ते भारी वाटत आम्हाला, असा कुचमला कस तरी वाटत.
हा
काय झालं सांग बरं.
काय झालं काय सांग.
मी हॉटेलमध्ये कामाला जात होतो.
मग
हा
मालक मला तीनशे रुपये रोजंदारी देत होते.
पैसे दिले नाही काय मग?
मग पैसे दिले नाही काय मालकाने?
नाही, पैसे देत होते टायमावर.
मग
श्याम आहे ना,
हा
कधी यायचा अधून मधून
हा
उधार खाऊन जायचा.
हा
तो आहे ना वर.
हा.
हे श्याम्याला काही लाजच नाही भाऊ.
आणि आज आला त्या संग कोणतरी पोरगं होतं आणि दोनशे वीस रुपये बिल करून गेला. मालक म्हणले इधर तुझे ऐंशी रुपयेच राहिले, तुझा मित्र आला तर ते उधार करून गेला, ते काटून घेतले.
अरे त्याला मग झटकायचं ना, आईला फुकटचं खाऊन जाते, खाऊ खाऊ काच झालाय डबल.
अरे तो त्याचा जोडीदार, हे याचा जोडीदार, यांचे दो एकमेकच आहे, त्याचं बिनलाच आहे. आणि हे बोलत नाही काही जोडीदार असल्यामुळं. पण तो काय मजा येईन, तो खाऊन जाईन. आणि तो तीनशे रुपयावर अजून काम करतोय, तुला तरी कळायला पाहिजे. आणि मालकाने काय सांग, मालकाला सांगून ठेवायचं माझ्या नावावर आलं कोणाला उधार द्यायचं नाही,
हा मालकाला सांगून ठेवायचे याच्या नावावर बिल त्याच्याकडून घ्यायचं, माझं काही कारण नाही.
घ्यायचं म्हणून. असं तू रोज काम करीत आणि ते रोज येऊन तुला हे करीन.
चहा पाण्याचं जाऊ द्या हो, कधी येतो नाश्ता बिष्टा करून जातो. आता मित्र खात्यात म्हणलं जाऊ द्या एकदा दोनदा, पण ते रोजच सोकला. ये बघा फक्त ऐंशी रुपये उरलेत. आता काय नेऊ किराणा ऐंशी रुपयाचा? मला आईने साखर तेल मीठ सांगितलं होतं. चला येऊ का?
अरे तू तुझी चुकी आहे, एकदा सांगतो त्याला की प उधार खाऊ नको म्हणून माझ्या नावावर.
जाऊ दे आता deputy, येऊ का?
बरं थांब, त्या श्याम्याला फोन लावितो.
deputy त्याला म्हणावा अर्जंट काय.
ते बिनलाज आहे हो, त्याला काय ऐकलं तर पत्ते आहे, कष्ट करतोय माणूस, त्याचं काय काही नाही. हॅलो, कुठं आहे रे श्यामा? घरी आहे का? एक काम करेल, मारुतीच्या मंदिर पशी बरं. हा काम आहे तो प अर्जंट आहे. हा ये ये. अरे आज काम आहे, जेवायला जायचं आहे आपल्याला. हा ये, पिशी घेऊन नको येऊ, एकटा ये.
हा पिशी घेऊन येतो.
हे असं आहे, जेवायला कुठं जायचं पिशी घेऊन येतो.
हा आईला जेवा येईल तर चल बरं.
चल जाऊ तिकडे. सदा काही म्हण बरं का, आपल्या गावात फुकट खाणारी संख्या वाढत चालली.
लई हा हे आलं आलं.
इलेक्शन आलं काही आलं,
सरक अय बाजूला, अरे सरक ना, बसू दे ना जरा.
सरक ना जालू, गावातला प्रतिष्ठित माणूस आल्यानंतर बसून देत जाणार.
प्रतिष्ठित म्हणजे मानव जू ठेवलं ना तर अजिबात कूड हाडायला लागायची ना, एवढा प्रतिष्ठित आहे.
बरं काय म्हणतो deputy?
अरे आपला हे जालू आहे ना, जालू हॉटेलमध्ये लागलाय कामाला नोकरीला, आणि पार्टी द्यायची म्हणतोय.
बर
लय दिवसातून चाललं होतं, म्हणलं शामरावला पार्टी देऊ.
तुम्हाला आज माहीत झालं होय?
हा
सात आठ दहा दिवस झाले कामाला लागलाय त्यो, आणि आज पार्टी देतो काय त्यो?
हा ना,
हा तुम्ही नक्कीच लय घोड्या बसवलाय त्याला. मरणाचा चिलटा भोरटा त्यो का पार्टी द्यायचा आहे?
हा तो नाही चहा बी पाहिजे अजिबात.
नाही जमत नाही ना.
होय श्यामेला काय देणे नाश्ता चहा कधीच काही नाही देत आहे ना.
काय आपल्या ते खाता येत ती काय.
हा
बरं मग मी काय म्हणतो, चिकन घ्यायचं का मटन घ्यायचं? हा
मटणच घेऊ ना मग.
मटन घ्यायचं म्हणतोय.
नाही नाही बोकडेच घेऊ ना एखादा.
बोक बोकडाचं घेऊ.
बोकड्यात किती घ्यायचं?
चार जण म्हणलो दोन एक किलो घेऊ मस्त पैकी. एक किलो आहे ना
म्हणजे इकडं आणायचं म्हणतो का हॉटेलवरच खायचं?
हॉटेलवरच खायचंय.
ढाब्यावर जाऊ ना, तिथं कसं आहे माहिती आहे का, दोन तीन प्रकार करता येतील.
हा
लिक्विड फ्राय घेता येईल, पिवळा बी उकड घेता येईल आणि काळा मसाला मस्त एकदम चोपून आणता येईल.
हा
मग काय करू, एक किलो जादा घेऊ, अजून तीन किलो घेऊ का चार किलो घ्यायचं?
<laughs> चार किलो कशाला deputy?
अरे कुठं ते चार ज्याला का पार्टी देत असतो का आपण? चार किलो घेऊ ना, त्याला गाडू ना चार किलोला.
नाही नको नको नको, अर्धा किलो घेऊ, जास्त अडीच किलो घेऊ.
किती आयला बघा, आपण म्हणतो चार किलो नाही म्हणतो अडीच किलो.
अडीच किलो बस होईल. नाही एवढं काय करायचं, एक एक किलो कोण हा पुरण ना.
पुरण का अडीच किलो पुरण का? हा पुरण ना.
जमन मग जमन.
अरे नालाय का फुकट म्हणलं का सारा घरदार येतं तुमचं. तो कधीच्या नवत नोकरीला लागलाय आता, तीनशे रुपये रोज त्याला, आणि तिथं जातो दोन चार दिवसाला मिळून चहा बिस्किट भेळ खाऊन येतो. हा
अहो deputy आजचं दोनशे वीस रुपयाचं बिल करून आलाय. नालाय का, जातो तर जातो, अजून कोण पाहुणे पोरग घेऊन गेलाय.
कोणाची काय गरज असती काय नाही, तो कशासाठी कामाला जातोय? हा तीनशे रुपये रोज त्याला, तो अडीचशे तीनशे रुपयाचं खाऊन येतोय आणि त्याला उरत आहे का ऐंशी रुपये दिलेत मालकाने त्याला. काय तोंड बारीक करतो? आता म्हणत होता चार किलो मटण घ्या, चार किलो.
चला. हा
का रे चोकला का काय तू?
चला
आयतं खायला चोकला? त्यांनी ते नको करू, त्याचे पैसे देऊन टाक. एकशे दोनशे वीस रुपये दे त्याचे, दे त्याचे. नाही तुझ्या घरी जाऊन बायकोला सांगन की असं करतोय म्हणून. याला काय काय
देऊन टाक, ही दोनशे नोट दिसते बाहेरूनच, देऊन टाक.
ते दे दे. आणि पैसे असल्यावर जरा खर्च करीत स्वतःचे.
बायकोला वगैरे नका सांगू घरी वगैरे.
हा आणि म्हणतो ते चहा नाही पाहिजेत, वीस रुपये दे वीस.
याला
चहा पाणी पित आहे कायम, ते तर राहिले, पण आता नाश्ता न बिष्टा.
अरे योला फक्त कळस तर आवाज दुसऱ्या गावात जरी कंदुरी असली ना तरी हे खायला जात.
आ
श्यामा तुला खरं सांग का, तो वय बघून तुला बोलू बी वाटत नाही, पण तुया पोरगाळ बारगाळपणा लय, तुला हे कळत नाही. एकमेकाचं समजून घ्यायचं. मित्र आहे तुझा, त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्याचं चाललंय कसं, का उगा आपलं जायचं तिथं खात बसायचं काही बी.
एखाद टायमाला चहा पाण्यापुरतं ठीक आहे, तू तर रोजच चाललाय. अहो मागच्या आठवड्यात Sugandha ला घेऊन गेलो होते तिथं, मला वाटलं यांनी पैसे दिले असतील, ते बी त्याच्याच माथी मारले असतील त्यांनी.
आणि हे बरं का, म मैत्री मैत्रीच्या ठिकाणी आणि व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी. आपल्याला माहिती आहे ना आपल्या मित्राची आर्थिक बाजू कमकुवत आहे, तर त्याला चुकून नाही खायचं, आपण त्याला मदत कशी होईल हे बघायचं. का तू गरीब तिथं बिचारा काम करतोय तीनशे रुपये रोजानी आणि तू तिथं जाऊन खातो आणि तो पैसे खिशात पैसे, हे पटायला पाहिजे तुला. किती फायदा घ्यावा कोणाचा?
बरं बरं बाहेर खायची गरज आहे का तुला काही? अरे हे हे चाललंय ना पुढे, जरा पोटाला बी आराम दे ना, का भेटत आहे म्हणून खातोय?
त्याच्या तोंडाला मुसका बांधायला पाहिजे. तो फाटीवर ना फाटीवर निसता हिंडत असतो.
मुस्क नाही.
राम राम झाला कचा कटा कचा पास्ता कचा हाय का भेळ, तेच चालू आहे रोजचं. याला लोक आहेत ना काना डोळा करून असे म्हणतात आला चला असं आहे.
हा लई चहाच्या माग नको लागू, शुगर होईन.
बंद कर आता. आणि तू जर पाहत राहा त्याच्या हॉटेलमध्ये दिस तुला, मग तुला नाही एखादा दिवस गाडला तिथून पुढे आम्ही.
चुकलं deputy सदा भाऊ माझं.
तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे. मैत्री मैत्रीच्या ठिकाणी आणि व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणीच करायला पाहिजे. मी अं, त्याचा गैरफायदा घेतला.
तुम्ही तिघं बी आहे ना चहा प्यायला येऊन द्या.
तुझ्या
बघा जागीरदार deputy.
जागीरदार चहा प्यायला या. आता ऐंशी रुपया करता रडत होता आणि चहा प्यायला हे तू आहे ना, याच्यामुळेच ह्यो लाडून जातोय चहा प्यायला या.
अहो घरी म्हणलं मी,
मग घराचं नाव कधी घ्यायचा?
हा
आम्ही गेलो.
म्हणले मोठे deputy.
हा,
मन लय मोठं आहे ना, ज्या त्या ठिकाणी नको मन मोठं दाखवीत जाऊ. आपल्या घरी मन मोठा ठीक आहे, इकडे बाहेर नको लय मोठं करीत जाऊ.
जिथं दाखायचे तिथं दाखव, नाहीतर धनानी छोटा होशी ना असे मन मोठं इथं नको दाखवू, ज्याच्या पैसे दाखवायचे तिथं दाखव.
हो सदा भाऊ, एवढं काय माफी ना माफी माफी.
अरे ऐंशी राहिले.
बरं जा आता, त्याला येड्या नको करीत जाऊ. जा आता घरी पळ, काय नाही सामान नाही. आणि चल चल, मी सांगितलं आता तुला वडापाव. होय.
हा हा, त्याला चांगलं तेलकट चारू.